प्लॉट खरेदी करून एक वर्ष झाला, मला आता घर बांधायचे आहे. माझ्याकडे खरेदी खत केलेले सर्व पेपर आहेत, मिळकत माझ्या नावावर आहे, परंतु ज्यांनी मला प्लॉट विकला तो मालक मला तो प्लॉट परत मागत आहे. मला तो परत द्यायचा नाही, तर तो पूर्वीचा मालक माझ्याकडून तो प्लॉट कायदेशीररित्या परत घेऊ शकतो का, असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःची एखादी मिळकत रजिस्टर खरेदी खताद्वारे दुसऱ्या व्यक्तीला विक्री करते, त्या रजिस्टर खरेदी खताप्रमाणे मिळकतीच्या उतार्यावर खरेदी घेणाऱ्याचे नाव लावले जाते. त्याचवेळी खरेदी खताप्रमाणे त्या मिळकतीची मालकी व कब्जा हा खरेदी घेणाऱ्याला प्राप्त होतो. आपण एखादा मोकळा प्लॉट घेतलेला असेल, त्यावर बरीच वर्षे बांधकाम केलेले नसेल आणि पुन्हा आपण बांधकाम करण्यास सुरुवात केल्यानंतर मूळ मालक हा तो प्लॉट आपल्याला परत मागत असेल तर तो प्लॉट त्या मालकाला विक्री करावा किंवा नाही हा खरेदी घेणाऱ्याच्या मर्जीचा भाग आहे. मूळ मालक हा एकदा प्लॉटची विक्री केल्यानंतर तो प्लॉट पुन्हा मलाच विक्री कर असे म्हणू शकत नाही. खरेदीदाराला प्लॉट परत मूळ मालकास विक्री करावा असे म्हणून भाग पाडता येत नाही, तशी कायद्यामध्ये तरतूद नाही. त्यामुळे रिकामा प्लॉट आहे, त्यावर बरेच दिवस बांधकाम केले नाही म्हणून तो प्लॉट मूळ मालकाला परत खरेदी देण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. म्हणून मूळ मालकाचे असे कोणतेही त्या मिळकतीवर कायदेशीर हक्क राहत नाहीत. बऱ्याच वेळा असेही होते की जेव्हा एखादा प्लॉटची विक्री केली जाते आणि विक्री केल्यानंतर काही दिवस काही वर्षे गेल्यानंतर त्या ठिकाणी एखादा प्रोजेक्ट राबवला जातो, त्या ठिकाणापासून रस्ता जातो आणि मूळ मालकाला आपण मिळकत उगीच विक्री केली, आता याची किंमत वाढली आहे असे म्हणून मोह पडतो. त्यावेळी तो विनाकारण वेगवेगळ्या शासकीय ऑफिसला खोट्या तक्रारी दाखल करतो, मोजणीबाबत वाद घालतो, हद्दीबाबत वाद घालतो किंवा दिवाणी न्यायालयामध्ये सुद्धा त्या रिकाम्या प्लॉटवर बांधकाम करू नये असे म्हणून दिवाणी स्वरूपाचे दावे दाखल करतो. परंतु जरी अशा प्रकारच्या केसेस दाखल केल्या किंवा अशा प्रकारचे दावे दाखल केले तरीसुद्धा ती मिळकत त्या मूळ मालकाला परत मिळू शकत नाही. फार तर या केसमध्ये त्या मिळकतीची मोजणी करावी लागते, हद्दी कायम करून घ्याव्या लागतात. परंतु कोणताही मूळ मालक हा एकदा विक्री केलेली मिळकत परत मलाच द्यावी यासाठी माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करून तो प्लॉट परत मिळवू शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या खोट्या केसेस करून विनाकारण कोर्ट कचेरीमध्ये वेळ आणि पैसा घालवणे हे आपल्याच तोट्याचे असते. त्यामुळे एकदा मिळकतीची विक्री केल्यानंतर जरी त्याची किंमत वाढली, जरी त्या ठिकाणी एखादा प्रोजेक्ट राबवला गेला, एखादा राष्ट्रीय महामार्ग गेला म्हणून केवळ ती मिळकत बळकावण्यासाठी खोटे वाद करणे चुकीचे ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला प्लॉट कधीच मिळणार नाही. अशाच प्रकारची कायदेशीर माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा.
आपण फेसबुक इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक व शेअर करा.